आज गुरुवार निमित्त आपण आलो आहोत श्री गजानन महाराज मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर घेऊया मग दर्शन श्री गजानन महाराजांचे. बोला गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. संत शिरोमणी श्री गजानन महाराज की जय. घेऊया माऊलींचे दर्शन मग आता. चला तर मग. गण गण गणात बोते, गण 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 गणात बोते. घेऊया माऊलींचे दर्शन आपण. गण गण गणात बोते. ही शिस्तता, शिस्त आणि ही साफसफाईच्या बाबतीमध्ये म्हणलं ना तर श्री गजानन महाराज मंदिरामध्येच हे केले जाते. खूप शिस्तबद्ध पद्धतीने दर्शन घेतले जाते. इथं स्वच्छता खूप असते. माऊलींच्या तुम्ही कुठल्याही मंदिरात जावा, तिथे तुम्हाला स्वच्छताच दिसणार, कुठं असं तुम्हाला खराब दिसणार नाही. इतकं सुंदर. कारण माऊलींनाच स्वतः खूप स्वच्छता आवडायची आणि शिस्तबद्ध होते माऊली, खूप शिस्त आवडायची त्यांना. बोला गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. या श्रीमुख दर्शन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. माऊलींच्या पादुकांचं दर्शन. श्री गजानन महाराज की जय.
चला माऊली, चला पटपट पुढे. माऊली, चला पुढे पटपट.
घ्या माऊलींचे
चला माऊली, चला पुढे पटपट.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. श्री गजानन महाराज की जय. आपला हा व्हिडिओ तुम्हाला शुक्रवारी बघायला भेटणार आहे, कारण की शुक्रवारी अपलोड करणार आहे गुरुवारचे दर्शन. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. हे मंदिर गजानन महाराजांचं जुन्या सांगवीमध्ये आहे. तुम्ही जाऊन बघू शकता, खूप छान मंदिर आहे. चित्र शेगावी. गण गण गणात बोते. हे प्रिय प्रिय सद्गुरूंचे, हे भजन प्रिय सद्गुरूचे, या श्रेष्ठ गजानन गुरुचे, या गात वैत आव्या आठवीत रायाचे. गण गण गणात बोते. श्रींचा प्रसाद.